नमस्कार मित्रांनो, आज एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येत आहे की जो आपला बोलता येत नाही आणि सांगता येत नाही असा आजार, तो म्हणजे मूळव्याध. आणि या मूळव्याधामुळे इतका त्रास सहन करावा लागतो की आपल्याला बैचेनी होते. या मूळव्याधातून आपली सुटका व्हायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, घरगुती उपचार आपण काय केले पाहिजेत, तर या संदर्भातला हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मित्रांनो, हा बारकाईनं शेवटपर्यंत पहा. डायरेक्ट मी व्हिडिओ सुरुवात करणार आहे, अधिक माहिती काय सांगत बसणार नाही. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला मूळव्याध झालेलं असतं त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? प्रथमतः आपण निरीक्षण केलं पाहिजे की ते मूळव्याध नक्की कोणतं आहे, रक्ती मूळव्याध आहे की कोंबाचं मूळव्याध आहे, याचं निरीक्षण केलं पाहिजे. जर रक्ती मूळव्याध असेल तर आपण कोणता उपचार घेतला पाहिजे, कारण त्या प्रकार समजल्याशिवाय कोणतेही औषध घेणं किंवा ट्रीटमेंट घेणं हे चुकीचं ठरतंय. आणि कोणतंही औषध असू द्या ते प्रमाणात घ्यावं लागतं, अधिक झालं त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर मित्रांनो, त्यासाठी खास काय मी पर्याय तुम्हाला सांगणार आहे की जे पर्याय तुम्ही घरी करून पाहू शकता आणि अनुभव घेऊ शकता. याच्या माध्यमातून अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला मूळव्याधावरती उपचार होणार आहे किंवा फरक जाणवणार आहे. तर मित्रांनो, पहिला उपयोग आहे की जो आपल्याकडे असणारं गुळवेल. हे गुळवेल हा वेल आहे, हा वेल आपण पाहतोय. या झाडाची जी पानं आहेत किंवा खोड आहे, हे पान आणि खोड हे दोन्ही आपल्याला मूळव्याधासाठी उपयुक्त ठरतंय. जर आपण सकाळ सकाळी उपासपोटी याची पानं जर आपण सेवन केली तर चांगल्या रीतीने आपल्याला मूळव्याधावरती फरक पडायला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्याही पेक्षा अधिक जर फरक आपल्याला हवा असेल, जर आपला रक्त पडत असेल तर हा रक्त थांबवायचा असेल तर आपल्याला याचा खोडाची गरज आहे. हे जर खोड आपण घेतलं तर माझ्याकडे खोड मोठं आहे, तर अशा पद्धतीनं एक बोटवर असे एक दोन तुकडे आपण तयार केले किंवा एक तुकडा जर घेतला तो चेचला आपण साधारणतः आणि पाण्यामध्ये टाकून शिजवलं, साधारणतः मंद आचेवरती 20 मिनिटं हे शिजवायचं आपल्याला. ह्याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे. साधारणतः एक ग्लास पाण्याचा 1 कप पाणी तयार झालं पाहिजे. आणि हे पाणी आपण सकाळ सकाळी अनुशापोटी हे आपण सेवन करायचं आहे. हे सेवन करताना एक पथ्य पाळायचं आहे की कोणत्याही प्रकारचा चहा आपण प्यायचा नाही. जो कोरा चहा असेल किंवा दुधी चहा असेल, कोणताही चहा आपण घ्यायचा नाही आहे. जोपर्यंत पूर्ण आपल्याला आराम मिळत नाही तोपर्यंत चहा पूर्णपणे वर्ज्य आपल्याला करायचा आहे. तर अशा पद्धतीनं हे जर आपण खोडाचे रस काढून आपण जर गाळून जर घेतला आपण साधारणतः 9 दिवस हा आपल्याला प्रयोग करायचा आहे, जास्त दिवस प्रयोग करायचा नाही आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचे रक्तप्रवाह जो होतोय तो रक्तप्रवाह थांबलेला तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर अजून आपल्याला काय करता येऊ शकतं? हा झाला पहिला प्रयोग. दुसरा प्रयोग आपण पाहणार आहे लिंबू. आपल्याला हे लिंबू आपल्या घरीच असतं, ह्याला काही पैसा लागत नाही. आणि ते लिंबू आहे ते लिंबू आपण चिरून घ्यायचं, आडवे 2 काप तयार करायचे. हे 2 काप तयार केल्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जे मीठ वापरतो मित्रांनो, ते मीठ अनेक आजार निर्माण करणारं मीठ आहे. ते प्रथमतः मीठ खाणं टाळा. आजाराचं निमंत्रण म्हणजे आपल्या घरातील मीठ आहे. तर आपण कोणतं मीठ सेवन केलं पाहिजे? तर नेहमी आपल्या घरात सेवन करत असताना सैंधव मीठ आपण सेवन केलं पाहिजे. सैंधव मीठ 3 प्रकारचे आहेत. एक पांढरे मीठ असतं, त्यानंतर 2 नंबरचं लाल रंगाचं मीठ असतं. हा खडा आहे मिठाचा, हा निसर्गात उपलब्ध होणारे मीठ आहे, हे कोणत्याही प्रक्रिया करून तयार केलेलं मीठ नाही आहे. त्यानंतर तिसरा प्रकार आहे काळ्या रंगाचं मीठ. तर हे सैंधव मिठाचे प्रकार आहेत. पांढऱ्या रंगाचं मीठ माझ्याकडे उपलब्ध नाही आहे, दोन आहेत लाल आणि काळ्या रंगाचं मीठ उपलब्ध आहे. ही दोन जी मीठ आहेत त्यातलं दोन्हीतलं कोणतंही एक मीठ घ्या, त्याची पावडर तयार करा, मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करून पावडर करा आणि ही लिंबू जे आहे त्या लिंबावरती पावडर टाका. आणि रोज सकाळी उठल्याबरोबर असं जसं आपण लोणचं चाकून खातो जिभेवरती, तसं चाकून खा. तुम्हाला 1 तासामध्ये मुळव्याधाला फरक पडला पाहायला मिळेल. एकच तास फक्त, कसलाही रक्तप्रवाह होणार असू द्या, सैंधव मीठ लिंबावरती टाकून जर आपण जिभेवरती चाकून जर खाल्लं तर आपला हा फरक जाणवतो. मित्रांनो, जर आहारामध्ये आपण नियमित या मिठाचं सेवन जर केलं तर असंख्य आजारापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. आपण दवाखान्यापर्यंत जाणार सुद्धा नाही आहे. म्हणून आहारामध्ये नेहमी सैंधव मिठाचा वापर करा. जे बाजारातील मीठ आहे की समुद्री मीठ आहे ते मीठ खाण्याचं टाळा. जर नॉनव्हेज तुम्ही करत असाल तर त्याला ते मीठ वापर चालतंय, परंतु इतर भाज्यांमध्ये असेल, चपाती असेल, रोटी असेल, याच्यामध्ये सैंधव मिठाचाच वापर करा. त्यानंतर हा झाला दुसरा प्रकार की मूळव्याध नष्ट करण्यासाठी 2 प्रकार तुम्हाला सांगितले, जे तुम्हाला शक्य तो प्रकार तुम्ही करू शकता. तिसरा प्रकार आहे, काही व्यक्तींना मूळव्याध जो असतो प्रामुख्यानं कोंबाचा मूळव्याध असतो. तर या कोंबाच्या मूळव्याधासाठी आपल्याला आवश्यक काय आहे, तर आपल्या शेतामध्ये किंवा बांधावरती किंवा रस्त्याच्या कडेला घाणेरी झाड असते, त्याला टणटणी म्हटलं जातं. आमच्या भाषेमध्ये टणटणी म्हटलं जातं, तुमच्या भाषेत काय म्हणतात ते तुम्ही सांगा. त्याला घाणेरी म्हणतात, टणटणी म्हणतात.
प्रामुख्यानं ही घाणेरी वनस्पती अतिशय खोकला, कितीही खोकला तुमचा मोठा असू द्या, याची 3 ते 4 पानं आपण जर तोडून घेतली आणि ही पानं स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुतली आणि त्याच्यामध्ये मीठ प्रामुख्यानं कातळा खडा टाकला आणि ती पानं जर आपण सेवन जर केलं तर कसलाही खोकला तुमचा असू द्या, तुमचा खोकला क्षणात तुमचा बंद झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. असं आयुर्वेदिक झाड म्हणजे एक घाणेरी झाड आहे. या झाडाची पानं आणि फुलं हे सुद्धा आपल्याला मुळव्यासाठी उपयुक्त ठरतं. या पानाचा आणि फुलांचा जर आपण पाण्यामध्ये टाकून शिजवून याचा काढा तयार केला तर तेही मूळव्याधासाठी आपल्याला फरक पडू शकतो किंवा आपल्याला आराम मिळू शकतो. त्याचप्रमाणे जर आपला मूळव्याध मुळासहित नष्ट करायचा असेल, जर मूळव्याध आपला मुळासहित नष्ट करायचा असेल तर या घाणेरीच्या झाडाचं जी मुळी आहे, जमिनीमध्ये असणारी जी मुळी आहे ती मुळी काढा, ती मुळी बारीक कापून छोटे छोटे तुकडे तयार करा, वाळवा आणि वाळल्यानंतर त्याची पावडर बनवा. आणि ही पावडर जी आहे या पावडरमध्ये प्रामुख्यानं हिरड चूर्ण, कोणत्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तुम्ही जे याला हिरडा चूर्ण याला म्हणतो आपण, हिरडा चूर्ण घ्या आणा. समप्रमाणामध्ये घाणेरीची पावडर 1 चमचा घेतला तर 1 चमचा हिरडा चूर्ण, असं दोन्ही एकत्र ठेवा आणि त्याला कोमट पाण्यामध्ये शिजवा. त्याचा पूर्ण अर्क हिरडाचा आणि घाणेरी या मुळीचा अर्क पाण्यामध्ये पूर्णपणे उतरला पाहिजे. तो उतरलेला जर अर्क गाळून जर आपण तो अर्क थंड करून जर पिलो आपण, साधारणतः 4 ते 5 दिवस जर आपण पिलो तर तुम्हाला कोंबी मुळव्याध असू द्या, रक्ती मुळव्याध असू द्या, मुळासहित मूळव्याध नष्ट झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला कधीही परत मूळव्याध झालेलं पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. आपल्याला ज्या ज्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला पोहोचवता येईल त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्यक्ष प्रयोग करा आणि आपल्याला फरक जाणवल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.